जेवढी बिकट मराठा तेवढाच तिखट असं उगाच म्हटलं जात नाही. मित्रांनो, गरजवंत मराठा समाज, शेतकरी वर्ग हा त्यांच्या न्याय हक्कासाठी, त्यांच्या हक्काच्या लढाईसाठी मुंबईसारख्या ठिकाणी आंदोलन करतोय. कोविड सारख्या परिस्थितीमध्ये मित्रांनो, अख्ख्या जगाला, अख्ख्या राष्ट्राला पोचणारा हा शेतकरी वर्ग, त्याच्यासोबत ह्या मुंबईत काय होतंय तर त्याचं आंदोलन मोडून काढण्यासाठी, तिथल्या आंदोलकांची गैरसोय करण्यासाठी मित्रांनो तिथल्या हॉटेल्स बंद केले जात आहेत, तिथले छोटे छोटे स्टॉल बंद केले जात आहेत, त्यांना पाणी मिळू नये यासाठी प्रयत्न केले जात आहेत, त्यांच्या बेसिक सुविधांसाठी कशी गैरसोय निर्माण होईल यासाठी प्रयत्न केले जात आहेत. मित्रांनो, अख्ख्या जगाला पोचणारा हा शेतकरी वर्ग, त्यांच्यासाठी इतका पोटशूळ उठण्याचं कारण काय? जर शेतकरी वर्ग स्वतःच्या न्याय हक्कासाठी लढतोय, तो मुंबईत येतोय, तर बाकीच्यांच्या पोटात दुखण्याचं कारण काय? म्हणजे याचा अर्थ असं समजायचा का की ह्या लोकांना शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती कधीतरी आनंद यावा असं वाटत नाही? मित्रांनो, हा शेतकरी समाज फार साधा आहे. चारशे पाचशे किलोमीटरचा प्रवास करून आजी आजोबा त्यांच्या नातवाच्या भविष्यासाठी जर गाडीवरून प्रवास करून ह्या वयात मुंबईसारख्या ठिकाणी येत असतील तर त्यांच्या वेदना किती भयंकर असतील. मित्रांनो, शेतकरी वर्ग स्वतःचे काम, शेतीतले काम सोडून तो त्यांच्या पै पाहुण्यांकडे सुद्धा जात नाही, कडे सुद्धा जात नाही. मग त्याच्यावरती मुंबईसाठी येण्याची वेळ येते तर त्याच्या वेदना किती गंभीर असतील. आज शेतीमध्ये महत्वाची कामं सुरू आहे, ते सगळे कामं सोडून तो मुंबईत येण्याची त्याला मित्रांनो हौस नाही. मित्रांनो, ज्या मुंबईकरांनी या शेतकऱ्यांसाठी, या मराठा गरजवंत मराठा समाजाची मदत केली त्यांना तो आयुष्यभर मरेपर्यंत कधीही विसरणार नाही. तो हेच सांगेल, साहेब जेव्हा कधी तुम्हाला सुट्ट्या असतील तेव्हा तुम्ही आमच्या गावाकडे आठ दिवस निवांत मुक्काम करण्यासाठी या. इतका साधा, इतका सामान्य हा गरीब गरजवंत मराठा समाज आहे मित्रांनो. मित्रांनो, यांचा अपमान करून हे अंतर वाढवू नका. मायबाप सरकार, यांना सहकार्य करा. या आंदोलनातून मार्ग निघाला पाहिजे. पण मित्रांनो, यातून दोन समाजांमध्ये, दोन लोकांमध्ये अंतर वाढता कामा नये, याची काळजी सगळ्यांनीच घेतली पाहिजे. अन्यथा हा अपमान या शेतकऱ्यांच्या मनावरती इतका खोलवर रुजला जाईल ज्याचे फार दूरगामी परिणाम होतील. धन्यवाद.